राहुरी शहरातील बसस्थानक परिसरात दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास प्राणघातक शस्त्र जवळ बाळगून दहशत करणाऱ्या नाशिक व शेवगाव येथील चार जणांना राहुरी पोलीस पथकाने पकडून गजाआड केले. त्यांच्याकडून प्राणघातक शस्त्र देखील जप्त करण्यात आले आहे. दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजेदरम्यान चार तरुण रिक्षामध्ये बसून आले. त्यांनी लोखंडी पाते असलेली धारदार कत्ती जवळ बाळगून परिसरात दहशत निर्माण केली. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, सचिन ताजने, सतीश कुऱ्हाडे, अंकुश भोसले आदी पोलीस पथकाने बस स्थानक परिसरात धाव घेतली. त्या ठिकाणी चार आरोपी रिक्षा क्रमांक एम एच सात एम एच पंधरा एफ यू एक्क्याण्णव सहासष्टमध्ये बसून कत्ती जवळ बाळगून दहशत करताना दिसून आले. पोलीस पथकाने आरोपींना मुद्देमालासह ताब्यात घेऊन जेरबंद केले. पोलीस शिपाई प्रमोद सुखदेव ढाकणे यांच्या फिर्यादीवरून आरोपी शुभम दत्तात्रय सापनर, प्रेम दत्तात्रय सापनर, ओमकार गोपाल जाधव, तिघे राहणार वज्रेश्वरी नगर, दिंडोरी रोड, नाशिक, तसेच रोहित राजू कारंडे, राहणार भानगाव, तालुका श्रीगोंदा या चार जणांवर आर्म ॲक्टचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.